सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
संगमनेर विधानसभेच्या अ, निकालाकडे म्हणजे आम्ही सर्वजण एकदम पॉझिटिव्ह आहोत आणि अ, थोरात साहेबांचं काम बोलत असतं, त्यामुळे सर्व लोक, सर्व संगमनेर तालुका हा थोरात साहेबांच्याच पाठीशी आहे याचा मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट खात्री आहे.
पहिल्यांदाच तुम्ही कॅम्पेनिंग हातात घेतलं होतं आणि मोठं आव्हान तुमच्यासमोर आलं, आरोप प्रत्यारोप झालं, कसे सगळे अनुभव तुमचे एकंदरीत मागच्या दोन महिन्यातले?
मागच्या दोन महिन्याचे अनुभव एकदम अ, खूप काही शिकवून गेलेले आहेत. म्हणजे राजकारणात माझ्या मते क्वचितच कोणाला एवढे अनुभव एकाच वेळेस अ, शिकायला भेटत असतील, पण ते मला सर्व भेटलेले आहे आणि मी हे लेसन्स म्हणूनच अ, घेऊन पुढे चालत आहे.
दोन हजार एकोणतीसला याचा फायदा होईल सगळ्याचा.
<laughs> आज दोन हजार एकोणतीस पाच वर्षानंतर आहे, त्याच्यामुळे न- काळच ठरवेल की कसं न- फायदा नक्कीच होईल, कारण जे काही आपण शिकतो त्यातून शिकून आपण पुढे जात असतो, त्यामुळे न- फायदा तर कधीही नक्कीच होईल.
वडिलांच्या विजयाबद्दल काय विश्वास वाटतोय?
सुप्रिया सुप्रिया
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट आहे. मोठ्या मताधिक्याने आमदार बाळासाहेब थोरात साहेब निवडून येणार आहेत.
सुप्रिया सुळेंनी लोकसभेत माझ्याबरोबर पाठवा म्हणून सुद्धा सांगितले. काय लोकसभा इच्छा आहे की विधानसभा भविष्यात?
आपल्या आपला एरिया हा रिझर्व्ड आहे, त्याच्यामुळे न- अजून काही ठरवलेलं नाहीये. न- वेळ येईल तेव्हा ठरवू.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.